नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात शहरातील लोकप्रिय केबल नेटवर्कवरील आमचं हे local news channel act twenty. सुरुवातीला पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घटना घडामोडी.
खासदार संदीपान भुमरेंच्या दारू ठेक्याचा वाद पुन्हा चव्हाट्यावर. पैठणचे माजी नगराध्यक्ष दत्ताभाऊ गोर्डे जाणार कोर्टात. महानगरपालिकेच्या महास्वच्छता अभियानाचा थाटामाटात शुभारंभ, पंधरा दिवस चालणार हे अभियान. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं आंदोलन आणि बामुक्टा प्राध्यापक संघटना पंधरा ऑगस्टला मंत्र्यांना मागण्यांचं निवेदन देणार.
आता सविस्तर बातम्या. खासदार संदीपान भुमरे यांनी आपल्या मंत्रिपदाच्या काळात मोठ्या प्रमाणावर दारूचे लायसन्स मिळवले असून हे लोकप्रतिनिधीच्या आदर्श आचारसंहितेच्या विरुद्ध आहे. आपण याविरुद्ध राज्याच्या लोकायुक्तांकडे तक्रार केली असल्याची माहिती शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख आणि पैठणचे माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे पाटील यांनी दिली. एका पत्रकार परिषदेत त्यांनी खासदार संदीपान भुमरेवर गंभीर आरोप केले. त्यांच्याकडे बेहिशोबी व अवैध मालमत्ता जमा असून भुमरेंवर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. या प्रकरणी आपण लवकरच कोर्टात जाणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
नगर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, महाराष्ट्राचे रोजगार हमी मंत्री तथा नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांची यांनी जे गेल्या मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये मद्य परवाने मोठ्या प्रमाणात खरेदी केलेले आहेत, त्याबाबत आता सर्वांनाच या ठिकाणी माहिती आहे की भुमरे यांनी अनेक मद्य परवाने वाईन शॉप्स खरेदी केलेले आहे, परंतु आजच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना करता येतात की नाही येत या बाबतीत खुलासा करण्यासाठी आपण आज पत्रकार परिषद बोलावलेली आहे. आपण सर्वजण या पत्रकार परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल मी प्रथमतः आपले सर्वांचे अभिनंदन करतो, आभार मानतो.
मी दत्ताभाऊ गोरडे, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित युवा सेनेचे युवा अधिकारी संभाजीनगर जिल्ह्याचे शुभम भैया पिवळ, माजी उपनगराध्यक्ष आप्पासाहेब गायकवाड, उपतालुका प्रमुख सचिन भाऊ राजपूत, सर्वजण या पत्रकार परिषदेला आज उपस्थित आहे. <clears throat> सर्व पत्रकार मित्रबंधूंना प्रथमतः हे सांगू इच्छितो की संदीपान भुमरे हे दोन हजार एकोणावीसला विधानसभा जिंकल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी मंत्री होते, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर ते जून दोन हजार चोवीसपर्यंत मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये खाजगीमधल्या माहितीप्रमाणे त्यांनी बारा ते चौदा वाईन शॉप्स या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये खरेदी केलेले. परंतु आज माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे, आता मी महाराष्ट्रातील सर्व राज्य उत्पादन शुल्क चे एस पी अधीक्षकांना माहिती अधिकारामध्ये पत्रसुद्धा लिहिलेले आहे की भुमरे कुटुंबियामध्ये मग ते संदीपान भुमरे असतील, त्यांच्या पत्नी पुष्पाताई भुमरे असतील, विलास भुमरे असतील, शिवराज भुमरे असतील, वर्षा भुमरे असतील, यांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये खरोखर किती वाईन शॉप आहे याचीसुद्धा माहिती आपण मागवलेली आहे. परंतु आपल्याला प्रेस नोट छोटेखानी एक प्रेस नोट दिलेली आहे. त्या प्रेस नोटमध्ये आम्ही प्रथमतः या बाबतीमध्ये लोकायुक्ताकडे पहिल्यांदा याची तक्रार लोकायुक्ताकडे करावी लागते नियमानुसार, ती आपण लोकायुक्त मुंबई या ठिकाणी त्यांची तक्रार केलेली आहे. या तक्रारीमध्ये आपण त्यांनी आपल्याला जे उपलब्ध लायसन आहेत त्यांच्या घरातील व्यक्तींचे, त्यापैकी त्यांच्या सुनबाईच्या नावावरती वाळूज या ठिकाणी एक वाईन शॉप आहे, पुणे या ठिकाणी एक वाईन शॉप आहे आणि जळगाव या ठिकाणी एक वाईन शॉप आहे. आणि स्वतः भुमरे साहेब यांच्या पत्नी यांच्या नावे दोन वाईन शॉपची खरेदी या ठिकाणी केलेली आहे. याचे लायसन्स नंबर या आपल्या तक्रारीमध्ये आहेत. चौदा वाईन शॉप खरेदीचा प्रकार त्यांनी केलेला आहे, परंतु आपल्याकडे आज रोजी पाच वाईन शॉपची या ठिकाणी माहिती आपल्यापर्यंत आहे.
तसं लोकसभेमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेकदा विषय झाला की संदीपान भुमरे यांनी अनेक वाईन शॉप खरेदी केले, परंतु हे वाईन शॉप खरेदी करत असताना त्यांना का हे वाईन शॉप खरेदी करता येतात की नाही येत या बाबतीमध्ये आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठलाही खुलासा झालेला नाही आहे. आज मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व प्रेस मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल यांच्या माध्यमातून एक खुलासा करू इच्छितो की जो मंत्रिपदावर असतो, मग तो महाराष्ट्राचा मंत्री असो वा केंद्राचा मंत्री असो, त्यासाठी एक भारत सरकारची गृह मंत्रालयाची एक आचारसंहिता आहे आणि या आचारसंहितेमध्ये स्पष्टपणे असं नमूद केलेलं आहे की भारतामधील कुठल्याही मंत्रिपदावर जो व्यक्ती असेल त्या व्यक्तीला भारत सरकार गृह मंत्रालयाची जे कोड ऑफ कंडक्ट आहे यामध्ये पॉईंट नंबर दोन डी मध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की जो मंत्री असेल त्या मंत्र्याला भारत सरकारचा कुठलाही गुत्ता गुत्ता म्हणजे कुठलाही लायसन्स खरेदी करण्याचा अधिकार नाही आहे किंवा त्या लायसन्सच्या बाबतीमध्ये शिफारस करण्याचा अधिकार नाही आहे. परंतु भुमरे साहेबांनी या ठिकाणी या कोड ऑफ कंडक्टला भारत सरकार गृह मंत्रालयाच्या या कायद्याला फाटा देत या ठिकाणी आपल्या घरातीलच व्यक्तींच्या नावावर पाच पाच वाईन शॉप खरेदी केलेले आहे. त्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, लोकसेवकाला जे बंधन आहेत या बंधनामध्ये अँटी करप्शन ॲक्टमध्ये त्यांना बंधन आहे की ते कुठली शिफारस करू शकत नाही किंवा घरातील व्यक्तींना त्यामध्ये त्यांच्यावर एक क्रिमिनलसुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो. यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. लोक आयुक्तांनी जर याच्यावर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही यामध्ये उच्च न्यायालयाचे सुद्धा दरवाजे ठोठवणार आहोत. आणखी एक महत्त्वाचा विषय, वाईन शॉप खरेदी करत असताना आपण चौदा हा आकडा सोडून देऊ थोडा वेळ. आपल्याकडे जी माहिती आहे त्याप्रमाणे पाच वाईन शॉप त्यांच्या घरातील व्यक्तींच्या नावावरती आहेत. पाच वाईन शॉपचे जर चलन भरायचं असेल भारत महाराष्ट्र शासनाचं शासकीय चलनाची किंमत एक कोटी रुपये आहे आणि शासकीय किंमत फक्त लायसन्स नावावर करायची एक कोटी रुपये असून स्थलांतरित करायची किंमत त्या त्या शहराच्या हिशोबामध्ये पाच पटीमध्ये आहे. ती जर किंमत धरली तर ती किंमतसुद्धा पन्नास लक्ष रुपये होते. म्हणजे एक लायसन नावावर करून स्थलांतरित करण्यासाठी त्यांनी जवळपास दीड कोटी रुपये खर्च केलेला आहे. आणि खाजगीमध्ये, नमस्कार या, आपल्या सर्वांनाच माहिती आहे किंवा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्ताने आज विविध स्तरातील नागरिकांनी त्यांना विनम्र अभिवादन केलं. जिल्हाधिकारी कार्यालय चांदणे चौक येथे असलेल्या अण्णा
आदरणीय मंत्री महोदय श्री सावे सर, या ठिकाणी उपस्थित मंचावरती सर्व अण्णाभाऊ साठेजी यांची एकशे चारवी जयंती सेलिब्रेट करण्याकरता जमलेले सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते. मगाशी मी म्हटलं की सर, मी संभाजीनगर शहरामध्ये आल्यानंतर आज सर्वप्रथम जो काही सार्वजनिक कार्यक्रम कुठला अटेंड केला असेल तर आज हा अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम मी ला हजर झालेलो आहे. मला निश्चितच त्याबद्दल आनंद आहे आणि अभिमान देखील आहे की महाराष्ट्र जडणघडणीमध्ये ज्यांचा मोठा सिंहाचा वाटा होता आणि ज्यांनी त्यांच्या लोकशायरीमधून जे साहित्यरत्नामधून जे महाराष्ट्राला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या त्या साहित्यामधून आपल्याला मोठं मार्गदर्शन मिळतं. गोरगरिबाकरता, रंजला घालण्याकरता आणि सर्वसामान्य लोकांकरता त्यांची शायरी आणि त्यांचं मार्गदर्शन हे आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार आदरणीय श्री भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर जी यांच्या मार्गदर्शनाप्रमाणेच अतिशय प्रेरणादायी आहे. आज आपण सर्वजण त्यांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे गोरगरिबांकरता अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचे जे काही त्यांनी आदर्श घालून दिलेले आहेत त्या आदर्शावरती निश्चितच आपण आमचे सर्व अधिकारी आणि आपण सर्वजण आपापल्या परीने चालण्याचा प्रयत्न करूया. मला असं वाटतं की आजच्या या दिवशी त्यांना हीच विनम्र आपली सगळ्यांची श्रद्धांजली राहील आणि त्यांचा आदर आपण भविष्यामध्ये ठेवू. मी पुन्हा एकदा या ठिकाणी आम्हाला सर्वांना बोलवलं आणि आमचा सत्कार केला त्याबद्दल आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चे सन्माननीय नागरिक, तसं मायामती मी शहरात एक महिन्यापासून चार्ज घेतल्यानंतर कुठल्याही प्रकारचा सार्वजनिक कार्यक्रम मी आज पहिल्यांदाच अटेंड करतोय. तर माझ्याकरता अभिमानाची गोष्ट आहे आणि आनंदाची गोष्ट आहे की आज महाराष्ट्राचे लाडके आणि नेते आणि ज्यांच्याबद्दल सर्व महाराष्ट्राला, देशाला असा आधार आहे असे आपले स्वातंत्र्य चळवळीचे ज्यांनी आपल्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये आणि संयुक्त महाराष्ट्राकरता फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि आपण सर्वजण त्यांच्या लोकसाहित्यातून नेहमीच प्रेरणा घेऊन आपल्या समाजामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये गोरगरिबांकरता आणि दीनदुबळांकरता निश्चितच सर्वजण प्रयत्नत असतो. आमचे पोलीस अधिकारी प्रयत्नत असतात, आपण सर्वच पक्षीय नेते आणि पदाधिकारी देखील प्रयत्न असतात. अशाच प्रकारचं त्यांच्या प्रकारचं मार्गदर्शनाचं कामकाज भविष्यात आपण सर्व देखील चांगल्या प्रकारे करूया. मला असं वाटतं की आपण लोकांच्या अडचणी, प्रश्न आणि अडीअडचणी सोडवण्याकरता त्यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आणि आपल्याला लोकशाहीर श्री अण्णाभाऊ साठे यांनी जे काही आदर्श घालून दिलेले आहेत त्या आदर्शावरती चालण्याचा प्रयत्न करूया. मला असं वाटतं की ह्या महान व्यक्तींना या दिनी आपण अशा प्रकारे आपल्या आयुष्यात वाटचाल केली तर मला असं वाटतं की त्यांच्या विचारांचं निश्चितच आपण काहीतरी विचारावरती आपण चाललेलो आहोत आणि आपल्या आयुष्यामध्ये त्यांचे विचार उतरलेले आहेत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना, नागरिकांना आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व लोकांना अण्णाभाऊ साठेजी यांच्या एकशे चारच्या चारव्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्लिअर घ्या. ACT twenty news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपले मंत्री सावे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. सर, आज साठे जयंतीनिमित्त काय उपक्रम?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे चारवी जयंती आहे. आज समाजाच्या प्रत्येक घटकासाठी त्यांनी काम केलं होतं. त्यांच्या लिखाणातून त्यांनी सामान्य जनतेला प्रत्येक शिक्षण दिलं होतं आणि ज्याप्रमाणे आज सगळ्या समाजातील लोक त्यांच्या वाचनाने प्रभावित होऊन काम करतात, त्यांनी दिलेले विचार घेऊन काम करतात. या ठिकाणी त्यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त सगळ्यांना, सर्व समाज बांधवांना आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ॲक्ट ट्वेंटी न्यूज चॅनलमध्ये न्यूज रिपोर्टर किरण खरे.
महानगरपालिकेच्या महास्वच्छता अभियानाला आज सकाळी क्रांती चौकात प्रारंभ झाला. एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट असे पंधरा दिवस हा कार्यक्रम चालणार असून आपले शहर हे केंद्र सरकारच्या स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत येत असले तरी स्वच्छतेच्या बाबतीत आपण फारच मागे असल्याने सर्व नागरिकांनी या अभियानामध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवावा, किमान आपल्या आजूबाजूच्या परिसरात स्वच्छतेवर लक्ष ठेवावे. भाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंत्री अतुल सावे यांनी उपस्थिती दर्शवून अण्णाभाऊंना अभिवादन केलं.
मिलकर तीनों कूड़े कुछ काम नहीं आते हैं, रास्ते के दोनों तरफ ढेर है बन जाते हैं और फिर कितनी ही बीमारियां फैलाते हैं। अरे भाई मेरा तो रक्षण टाईल्स बनवणे, पॅनल्स बनवणे हे सगळं तो करतोच आहे आणि ही.
सुंदरीकरणासाठी याच्या पुढे सुद्धा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या शहरातील विविध चौक असतील किंवा महत्वाचे ठिकाणं असतील किंवा आता सरांनी सांगितल्याप्रमाणे जे टी व्ही स्टेशन आहे त्या ठिकाणी आपण जर असे जर प्रतिकृती जर लावल्या तर नक्की आपलं शहर सुद्धा छान दिसेल आणि लोकांना सुद्धा, पर्यटकांना सुद्धा त्याचा आनंद मिळेल. तर परत एकदा मी महानगरपालिका आणि महाराष्ट्र पोलीस या सर्वांचे आभार एम I T महाविद्यालयातर्फे मानतो. धन्यवाद.
त्वरित मिळावा, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यात यावं, शेतकऱ्यांच्या दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये इतका भाव देण्यात यावा, त्याचबरोबर Paithan M I D C, Waluj M I D C, Shendra M I D C येथील कारखान्यातील दूषित पाण्यामुळे नापीक झालेल्या जमिनीच्या संबंधाने संबंधित कारखान्यांवर कारवाई करण्यात यावी, त्याचबरोबर त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, या आणि इतर काही मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जोरदार आंदोलन केलं.
शेतकरी शेतकरी आज आर्थिक अडचणीत असल्या कारणाने शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी हा आमचा पहिला मुद्दा आहे. शेतकऱ्यांना शेतीच्या ज्या लागणाऱ्या उत्पादन खर्च आहे त्यामध्ये खत असेल, औषध असेल, बी बियाणं असेल, त्याचा दर कमी व्हावा आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढावं हा आमचा हेतू आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. पाठीमागील खरीपाचं शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान झालं पिकाचं, तरीसुद्धा पीक विमा कंपनी शेतकऱ्याला पीक विमा द्यायला तयार नाही. पंचवीस टक्के विमा दिला आणि थातूर मातूर शेतकऱ्याला कोणाला हजार दी, कोणाला पाचशे दी, अशा प्रकारे विमा शेतकऱ्यांना दिला आणि तो पण पंचवीस टक्के शेतकऱ्यांना मिळाला.
त्यासाठी आमचं पीक विमा कंपनीला सुद्धा म्हणणं आहे, पीक विमा कंपनीने तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा शंभर टक्के वर्ग करावा, नसतं स्वाभिमानी शेतकरी संघटना याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करेल. आणि तिसरा मुद्दा आहे शेतकऱ्यांचं पशुधन शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी आज प परेशान आहे. शेतकऱ्यांची एक तर शेती पिकत नाही, शेतकऱ्यांच्या जे पशुधन वाचवण्यासाठी त्यांना चारा लागतोय, त्यांना जे खर्च लागतो ते सुद्धा त्या दुधातून निघत नाही, म्हणून शेतकऱ्यांच्या दुधाला दर हा चाळीस रुपये मिळावा ही आमची एक मागणी आहे. त्या त्यानंतरची मागणी आहे Paithan M I D C असेल, Harola M I D C असेल, Shendra M I D C असेल, त्या ह्या एम I D सीमधील केमिकल कंपन्या आहे, सर्रास केमिकल शेत जमिनीमध्ये सोडून शेतकऱ्यांच्या शेतीतील विहिरीमध्ये त्या केमिकलचा प्रादुर्भाव होतोय. त्या त्या पाण्यामुळे शेतकऱ्यांची शेती नापीक झाली, शेतकरी आत्महत्याकडे वळू लागलाय, काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. खऱ्या अर्थाने आत्महत्या जर रोखायची असेल तर केमिकल कंपनीवर कारवाई करून शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, हे आमच्या चार मागण्यासाठी आज आम्ही उपोषण करत आहोत. हे उपोषण जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत हे उपोषण असंच चालू राहील.
आपलं नाव सर?
मी ज्ञानदेव अण्णासाहेब मुळे, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष.
इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघाच्या वतीने आमरण उपोषणसाठी इथे एल एस टी ऑफिस समोर बसलेले आहे. काय मागणी आहे आपल्या, काय उद्देश?
आमची मागणी एकच आहे की महावितरणच्या अधिकाऱ्यांनी गुत्तेदारी सोडावी. प- पगार चालू असताना सुद्धा गुत्तेदारी बाहेर करतात. आमच्यावर उपासमारीची वेळ या अधिकाऱ्यांनी आणलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहोत.
व आता काय मागणी आहे, पूर्ण माहिती सांगा, काय काय मागणी आहे?
आमच्या सात मागण्या आहेत. त्याच्यापैकी दोन अधिकारी भ्रष्ट अधिकाऱ्यांचं आम्ही हे पण दाखवलेलं आहे की त्यांनी किती पिळवणूक केलेली आहे आमची, तरी सुद्धा हे अधिकारी त्याची दाद घेत नाही. त्याच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलनाला बसलो.
आपली मागण्या पूर्ण झाले नाही तर पुढचं पाऊल काय राहील?
पुढचं पाऊल एकदम उग्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही गनिमी काव्याने या ठिकाणी करणार आहोत. त्यांच्या खुर्च्याच काढून घेण्याचं काम या इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघटनेच्या वतीने आम्ही करणार आहोत.
आपलं पूर्ण नाव सांगा.
मी भरत कदम पाटील.
सर, आपण काय म्हणाल?
याच्यावर त्या भ्रष्ट अधिकाऱ्यावर त्वरित कारवाई करावी जे एम डी साहेबाकडून अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्या महेश पाटील सर यांना आपल्या पत्रकार बांधवांनी सुद्धा कॉन्टॅक्ट करून विचारलं त्यांचं, पण तरी ते पत्रकार बांधवांशी सुद्धा ते अरेरावीच्या भाषेनेच बोलले. आणि हे प्रशासन एकामेकाला वाचवण्याच्याच प्रयत्नात बसलेलं आहे अजून आजपर्यंत. म्हणजे आज आता इतका वेळ झाला तरी त्यांनी कोणीच अजून दखल घेतलेली नाही. जे एम डी साहेब ऑफिसला सुद्धा अजून आलेले नाही आहे. तर हे यांच्यामध्ये जरा थोडीशी शासकीय नोकरीवर असल्याची थोडीशी गुर्मी आहे, तर ती थोडीशी कुठेतरी उतरली पाहिजे असं एक आमचं मागणं आहे. आणि जे भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई करून लवकर कारवाई करावी अशी आमची इच्छा आहे.
आपलं नाव? तुमचं नाव?
मी Navnath Tejal, United electrical contractor संघाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष.
Thank you.
सामाजिक कार्यकर्ते सचिन बोर्डे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं घाटी रुग्णालयाच्या धर्मशाळेत थांबलेल्या आजारी तसेच ज्यांच्या नातेवाईकांना फळांचं वाटप करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा.
घे ना भाऊ, हातात घे ना. जम्मन दे ना.
अनेक आक्रमकांच्या हल्ल्यानंतरही भारत सुरक्षित राहिला, कारण इथली कुटुंब व्यवस्था सशक्त आणि सुरक्षित होती, असं आचार्य प्रवीण ऋषीजी महाराज मसा यांनी म्हटलं आहे. चातुर्मासा निमित्तानं आयोजित प्रवचनामध्ये त्यांनी आपलं मत मांडलं. त्यांच्या या सुमधुर वाणीतून प्रवचनाला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला.
नामदेव आहे, चोखोबा आहे, सावता माळी आहे, ते माझे आदर्श आहे. हे जे ज्यांचा तुम्ही उल्लेख करीत आहात ते फक्त उदर भरण्याकरता त्यांनी कपडे धारण केलेले आहे. कपडे धारण करणं आणि साधना धारण करणं ह्याच्यामध्ये अंतर आहे. कपडे धारण करण्याला जर संत म्हणायला लागलो तर मग टिपणी फार पुढे जाईल. कुंभमेळ्यामध्ये संतांना नियंत्रणामध्ये ठेवण्याकरता पोलीस लागतात, म्हणजे ते पोलीस तिथे लागतात संतांना नियंत्रण करण्याकरता, म्हणजे ते संत नाही. आम्ही संत त्यांना म्हणतो जे स्वतः संयमित असतात, स्वतः अनुशासित असतात. आणि संतांवर अनुशासन करण्याकरता कुठं पोलिसाची आवश्यकता पडत असेल विषय समाप्त झाला. आणि तुम्ही विषय सांगितला म्हणून सांगतो, राजनेत्यांनी कोणताही भ्रष्टाचार केला तरी लोकांची श्रद्धा तुटत नाही, पण संत भ्रष्टाचारी झाल्यानंतर लोकांची श्रद्धा टिकत नाही. म्हणजे संतांना भ्रष्टाचारी होण्याची परवानगी मला वाटतं समाजाने द्यायला नाही पाहिजे.
एक्कावन्न लाखाचा जप होणार आहे, त्याची नोंद गिनीज बुकमध्ये होण्याची शक्यता असणार आहे.
तो ते माझं लक्ष कधीच नसतं. कुठं रेकॉर्ड व्हावं, कुठं त्याचा अवॉर्ड भेटावा, ते माझं लक्ष नाही. कोणी केलं तर माझी काही आपत्ती नाही, पण माझा तो मुद्दा नाही. माझा मुद्दा फक्त एकच आहे की एकावन्न लाख नवकार मंत्र एक दहा हजार लोक बरोबर बसून बोलतील, त्याच्यातून जे स्पंदन तयार होतील, त्याच्यातून जे मन मानस तयार होईल, त्याच्या त्यांच्या मनामध्ये अंतर्मनामध्ये कानावर ज्यावेळेस एकावन्न लाख नवकार मंत्र पोहोचतील, मंत्र पोहोचेल एकावन्न लाख वेळ, म्हणजे पुरश्चरण ज्याला आपण म्हणतो की कोणत्याही मंत्राचं पुरश्चरण करावं लागतं. पुरश्चरण झाल्याशिवाय कोणताही मंत्र सिद्ध होत नाही. तो बोलून पुरश्चरण करायचं की ऐकून पुरश्चरण करायचं? बोलून पुरश्चरण करायचं असेल तर फार लांब काळ लागतो, फार दीर्घकाळ लागतो. पण ते पुरश्चरण दोन घंट्यात होऊन जाईल जर एकावन्न लाख नवकार मंत्र मंत्र तो ऐकेल, जाणून न जाणता त्याच्या कानावर ते जातील, त्याच्या कानावर जातील, त्याच्या डोक्यावर जातील, त्याच्या शरीरावर जातील, आणि ते मंत्राक्ष त्याच्या अंतर्मनामध्ये प्रवेश करतील. एवढंच माझं लक्ष आहे. संख्याचा आग्रह माझा नाही. रेकॉर्ड बनवण्याकरता मी कोणताही कार्यक्रम करत नाही.
मो
रेकॉर्ड हा संतांचं लक्ष नसावं असं मला वाटतं.
मोबाईल आणि टी व्ही सिरियलचे दुष्परिणाम याच्याबद्दल काय?
एक मिनिट.
मोबाईल आणि टी व्ही सिरियलचे दुष्परिणामबद्दल काय सांगणार आहात?
मोबाईल आणि टी व्ही yes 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 कोविडचा व्हायरस महत्वाचा की तुम्ही प्रोटोकॉलने पाळलं ते महत्वाचं.
सिरियल मालिका एकता.
व्हायरसवर तुम्ही कंट्रोल करू शकता. जर तुम्ही प्रोटोकॉल पाळला, मास्क लावलं, डिस्टन्स ठेवलं असतं, तो कोविड करता व्हॅक्सिन काढण्याची आवश्यकता पडली असती. मोबाईल असो की टी व्ही सिरियल असो, याला तुम्ही थांबवू शकत नाही. ते मार्केटिंग आहे, ज्याच्यातून त्यांना पैसे भेटतील तशी सिरियल ते आणतील. तुम्ही मार्केट समाप्त करू शकता. डिमांड असेल तर तशी मूवी तुम्ही डिमांड समाप्त करू शकता. डिमांड समाप्त करण्याचं काम धर्माचं आहे की अशा मूवी कोणी पाहू नये, घरामध्ये पाहू नये. जर त्यांना पाहणारे नाही भेटले तर दुसरी मूवी तशी येईल. कशा करता चालतंय? प्रोडक्शन का होतंय? त्यांना पाहणारे आहे म्हणून प्रोडक्शन आहे. पाहणारे नाही भेटले तर प्रोडक्शन थांबणार. एकता कपूरचे का चालतंय? तुम्ही पाहता म्हणून चालतंय.
तुम्ही त्यांना थांबू शकत नाही. एकता कपूरला मी थांबू शकत नाही, प्रोडक्शनला मी थांबू शकत नाही. माझा संबंध कोणाशी? तुमच्याशी. मी तुम्हाला ट्रेनिंग देणार की तुम्ही काय पाहून काय नाही पाहू हे तुम्ही ठरवायचं. टी व्ही असो की मोबाईल असो की नेटफ्लिक्स असो, हे नीत नूतन आयाम तुमच्या बरोबर येत जाणार. मी यांना फक्त व्हायरस म्हणतो. हे तुमचं काम आहे की तुम्ही व्हॅक्सिन लावून घ्या. व्हायरसला तुम्ही.
खासदार संदीपान भुमरेंच्या दारू ठेक्याचा वाद पुन्हा चव्हाट्यावर. पैठणचे माजी नगराध्यक्ष दत्ताभाऊ गोरडे जाणार कोर्टात. महानगरपालिकेच्या महास्वच्छता अभियानाचा थाटामाटात शुभारंभ, पंधरा दिवस चालणार हे अभियान. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं आंदोलन आणि बामुक्टा प्राध्यापक संघटना पंधरा ऑगस्टला मंत्र्यांना मागण्यांचं निवेदन देणार.